ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भुये गावातून बोधगया महाविहार मुक्ती आंदोलन स्वाक्षरी मोहिमेस सुरुवात. भुये तालुका करवीर येथून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन स्वाक्षरी मोहिमेस सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष भीमराव माने हे होते. बौद्धगया मंदिर अधिनियम 1948 कायदा रद्द करा, महाबोधी महाविहार बुद्धांच्या ताब्यात द्या, महाबोधी महाविहार ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यातून मुक्त करा या प्रमुख मागणीसाठी आंदोलन व स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे, असे वंचितचे करवीर तालुका अध्यक्ष भीमराव गोंधळी यांनी सांगितले.
यावेळी हिम्मत कुमार कांबळे, करवीर सचिव अर्जुन कांबळे, शिवाजी कांबळे, मनोहर कांबळे, जगन्नाथ कांबळे, प्रतीक कांबळे, धीरज खाडे, ऋषिकेश चव्हाण, शिवराज खाडे, विशाल कांबळे, अनिकेत कांबळे, निलेश कांबळे, गौतम कांबळे, रामचंद्र माने, अभिजित कांबळे, बाबासो कांबळे, सुनील कांबळे यांच्यासह समाज बांधव उपस्थित होता. आभार नितीन कांबळे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.